दरम्यान Operation Sindoor बाबत प्रत्येक खासदाराला जाणून घेण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे Operation Sindoor बाबत सखोल माहिती देण्यासाठी संसदेचं विशेष सत्र बोलवा अशी मागणी काँग्रेस नेते Vilas Muttemwar यांनी केली आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वी शरद पवारांनी राष्ट्रीय हितासाठी माहिती गुप्त ठेवणं आवश्यक असल्याची भूमिका मांडली होती. त्यामुळे पुन्हा एकदा शरद पवारांच्या भूमिकेपासून काँग्रेसची भूमिका वेगळी असल्याचं दिसतंय.
लोकसभेच्या अधिवेशनामध्ये प्रत्येकाला ती संधी असते. एखाद्या वेळेला लीडर ऑफ the म्हणजे एखाद्या वेळेला अपोजिशनचे जे नेते आहेत त्याच्याऐवजी सामान्य जो सांसद आहे त्यालासुद्धा तो अधिकार आहे ना. आणि ते व्यापक व्यासपीठ आहे, त्या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे. अनेक गोष्टीची चर्चा होईल, सरकार आपले मुद्दे सांगेल. बरं, ते एक चांगलं व्यासपीठ आहे, त्या ठिकाणी संदेश जाऊ द्या ना की आम्ही शस्त्राच्या दृष्टीने इतके सज्ज आहोत, आमची अशी हे आहे. त्या ठिकाणी एक सूर निघणं, त्या ठिकाणी एक व्हॉइस निघणं, ते एक मोठी गोष्ट आहे.
आणि भारत पाकिस्तान सीमावर्ती भागामध्ये 9500 बंकर्स आहेत. मात्र सीमावर्ती भागात राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणखी बंकर बांधण्यात येणार आहेत अशी माहिती जम्मू काश्मीरचे मुख्य सचिव अटल डुल्लू यांनी दिलेली आहे. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारामुळे पशुधन आणि इतर मालमत्तेचं मोठं नुकसान झाल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.